हॅलो फ्रेंड्स, मी Ishwari Jadhav, माझ्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आमचा गावाला जाण्याचा दिवस आहे. याच्या आधी मी गावाला जाताना जी पण काही तयारी करते, म्हणजे फेशियल म्हणा, ब्लो ड्राय म्हणा, याचा व्हिडिओ टाकला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आता मी सकाळचे साडेपाच वाजले आहेत, थोडीशी एडिटिंग करून घ्यावी म्हटलं.
आता गावी जायला निघतोय, खूप धावपळ होती म्हणून काही दाखवता नाही आलं. आता मी तुम्हाला रस्त्यातच थोडंफार दाखवेन आणि गावी पोचल्यावर दाखवेन. <laughs> नाही नाही, खाऊ पिऊ नका. काय नाव आहे? चिकू. अय चिकू, चिकू, नाही नाही नाही, सगळे घाबरतात चिकूला. हॅड बाय पिलू, बाय पिलू, बाय पिल्या, पिल्या, कोची कोची को. सगळ्यात जास्त मला भीती वाटते कुत्र्यांची. आज काय झालं काय माहित नाही, पिलू पिलू करते. हे हे पिलू तर मागं मागच येतंय.
अशा प्रकारे आमचा गावी जाण्याचा प्रवास सुरू झाला. त्यात तुम्ही बघताय रस्त्यावर किती ऊन आहे आणि त्यात लोक टू व्हीलरवर जात होती. बापरे, त्यांना तर किती उन्हाच्या झळ्या लागत असतील देव जाणे. मम्मी फोनवर बोलत होती, पप्पा आणि आशुतोष पुढे बसले होते. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला थांबलो होतो. तिकडचं बाथरूमच कसलं भारी होतं, मला तर ते खूप आवडलं. मी तर मम्मीला बोलत होते, बापरे काय व्ह्यू आहे बघा, आणि इथे फोटोज वगैरे काढलं तर किती छान येतील. लिटरली याने मुंबईला सुद्धा फेल केलं होतं. म्हणजे हे थोडंसं पुण्याच्या थोडंसं पुढे आहे, मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही मला तर. आणि त्यात मेन थिंग हा हत्ती जो आहे तो मला ओरिजिनलच वाटला. बाप रे, एक्स्ट्रीम छान होतं हॉटेल. पण जितकं हॉटेल छान होतं ना तितकं जेवणाला चव नव्हती असं मला वाटलं. डोसा तर गोडच होता. आणि आता ही गावची जशी ग्रीनरी ग्रीनरी पुढे येते तसं तसं मला एकदम भारी वाटतंय. आणि मेन थिंग गावी जाण्याचा एक मोठा आनंद हा आहे की मी जाते यात्रेसाठी. यात्रेत मजा तर होणार ती वेगळीच गोष्ट, प्लस तिकडे बरंच काय काय बघायला भेटेल, एक्सप्लोअर करायला भेटेल, ते पण ते पण म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओतर्फे दाखवेलच, व्हिडिओमधून दाखवेलच. आणि हे आमच्या गावचं मंदिर आहे, हरेश्वर महाराजांचं मंदिर आहे, म्हणजेच शंकराची पिंड आहे. खूप सुंदर आणि नाजूक नक्षीकाम केलेलं हे मंदिर आहे. पहिले गणपतीचं दर्शन घेतलं मी. मेन थिंग आहे ना, चप्पल वगैरे काढलं ना त्यानंतर पाय खूप भाजत होते, म्हणून लिटरली मी पळत पळत वरती गेले, का तर ऊन खूप आहे आणि हे संगमरवरी आहे की काय ते मला माहीत नाही, पण त्या लाद्या खूप तापलेल्या होत्या. आणि मेन थिंग यात्रेच्या दिवशी संध्याकाळी खूप गर्दी होते, पण आम्ही आलो होतो दुपारी. दुपारी आल्या असल्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती.
त्याच्यामुळे चांगलं दर्शन घ्यायला भेटलं मला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कधीच यात्रेच्या दिवशी शंकर महाराजांचं म्हणजेच हरेश्वर महाराजांचं चांगलं दर्शन घ्यायला भेटत नाही, पण ह्यावेळी भेटलं. मग विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यात जायला पण भेटलं. कधीच म्हणजे मला आतापर्यंत आठवत नाही यात्रेच्या दिवशी मी कधी गाभाऱ्यात गेले, पण ह्यावेळी सुट्टी असल्या कारणामुळे आणि त्यात आम्ही लवकर गेल्या कारणामुळे दरवेळी आम्ही तर काय चार पाचला संध्याकाळी पोचतो, त्याच्यामुळे तिथे तेव्हा खूप गर्दी वाढलेली असते. पण आता ह्यावेळी आम्ही बारा एकला पोचलो होतो, त्याच्यामुळे काहीच गर्दी नव्हती. सो आम्ही दर्शन घेतलं मस्तपैकी आणि बाहेर आलो. त्याच्यानंतर इथे संत ज्ञानेश्वर महाराजांचं वगैरे सुद्धा दर्शन घेतलं आम्ही आणि तिथून पुढे बाहेर पडलो. आणि इथे जे आहेत ना हे काका उभे आहेत, त्यांच्या पण पाया पडलो, कारण ना अखंड सेवा चालू राहते, ते वीणा वगैरे वाजवत राहतात, मग सगळे त्यांच्या पाया पडले. इथे संध्याकाळी भजन होणार आहे, तर त्या भजनाची एखादी क्लिप मला दाखवता आली तर मी नक्की दाखवेन. आणि माझी चप्पल तुटली होती, नेहमीच काही ना काहीतरी होतं माझ्या चप्पलेसोबत, चप्पल तुटली होती म्हणून मी ती शिवून घेत होते, पण आता काय
तिथूनच आलोय.
काय करते तू हे, काय करते
आता इथं मुली लावायची
का बरं?
दिसायला लोकांना
मुळी म्हणजे?
ऊसाची.
अच्छा,
वाड्या वाड्याच्या वाड्या सगळ्या लावायची, म्हणजे लोकांना दिसते ना लांबून, गिरायकांना इथं आहे बुवा जसे.
हा हा हा,
ते जाणार आहे का?
नाही आहे आमचे.
सगळे चालून ठेवावं लागत ते असे. अच्छा, आ
याच्यामध्ये केमिकल न मिसळता हा हा रस असल्यामुळे हा शरीराला चांगला असतो असं सांगायचं.
हो, एवढ्या स्लो याच्यात निघतो.
स्लो मध्येच चाललंय.
अच्छा, त्याच्या मागे पळावंच लागत आहे. हा, म्हणजे चालावं लागतं. थांबा थांबा, मला निघू द्या, मला निघू द्या पहिले. बबलू कुठे? आणि मम्मी, मामी, पिनू मावशी का? पिनू आती नाही आली? कोण आहे इथं?
मम्मी कसं वाटतंय तुझ्या घरी येऊन? हे माझ्या मम्मीचं माहेर आहे, हाय ना? ढोलू ढोलू बोल ना, ढोलू बोल ना, बोल. तिचं माहेर आहे. चांगलं वाटतंय. लय अंग गरम आहे बाई तिकडं.
आता झाले ते सगळे आले.
आले ना,
आणि
पाया पडे.
जामला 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 बरं आहे का?
बाई कुठे
बाई मध्ये हात झोपली तिकडे.
येत नाही काय मग इकडे ती?
झोपली ते उठवलं ना, गोळ्या घेतल्या.
हा हा हा. Gavi आलं की एकदम फ्रेश वाटतं. इकडे किती पाणी आहे. मामी इकडं बघा.
काय करून आलाय काय? काय आलं?
मी आताच मगाशी आले.
पाण्याचा व्हिडिओ काढायचा होता काय?
हा ना,
लाईट गेली असेल फक्त ते.
खपकन गुळणी नाही यायची.
लाईट आले, लाईट आले, लाईट आले.
चला बाबा, लय गरम आहे ग बाई. गुना, अय गुना, काय करते सोन्या तू? ऐ ऐ ऐ पुपू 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 पुपू. हाय ग, छान वाटतंय. कृष्णा, अय कृष्णा, तू माझा व्हिडिओ बघतो ना? तुला घेते मी व्हिडिओ मध्ये. हा
पाहताय व्हिडिओ.
पाहतो तू? कोणाचा फोन वाजतोय ते बंद करा, मला कॉपीराईट येईल.
काय माहिती बाई पोरांनी केली.
अ कुशू, मला एक पा देशील का? मी तुला लगेच पेरू देते, पण तू पा दिला पाहिजे. मन मी देईल.
दे दीदीला दे.
थांब, उठू का मी?
किशी दे, किशी दे, किशी दे, दे ना.
तू पा देशील ना मला? <laughs> पेरूच्या बदल्यात पप्पी.
का तू दे मला, तू दे मला, तू दे ना मला. आता आपण व्हिडिओत बघा तू नंतर. लाजलं. दे गाडी चावी. चल चल पेरू खाऊ आपण. त्याला पेरू हवाय. माझी मम्मी त्याला बोललेली मी पेरू देते. पेरूच्या बदल्यात तो खूप क्यूट आहे हो. कुठे ठेवलेत पेरू? नाही ग बाई. आ अगं त्याला पेरू लागतोय, त्याला पेरू लागतोय ग.
Thank you बोल.
कृष्णा काळा दिसतोय तू बाळा, आता गोरा दिसतोय तू. काळा गोरा. धर, पडल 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 पडल.
घे.
दोन्ही हाताने धर.
Thank you बोल.
Welcome
Thank you बोल ना दीदी.
पिल्लू. कुची कुची कु. त्याला आवडतो काय ना पेरू? अग बाई मला पण. पिंपल ना,
हा ते फुटे लागलं.
हम्म.
ए कुठे चालली गाडी? ए अरे लागेल लागेल, थांब.
इकडं जायचंय.
चिडा, तू ऐकत नाही.
क्लिप राहिला इशे.
अरे क्लिप राहिला.
ते उठलं होतं ते.
ए बाळा घे रे क्लिप.
घे बाळा. चल.
बाय बाय पिल्लू.
धर केश.
हा
चला. नको लावत राहू.
आपण मुंबईला चाललो नाही का?
हा. तुम्ही पाहिलं ना माझ्या मामाच्या घरचे लोक कसे बाय करत होते. त्यांना तर असं वाटत होतं जसं की आम्ही मुंबईलाच चाललो आहे, पण आम्ही आमच्या घरी येत होतो. आणि तुम्ही इथे बघा यात्रेसाठी किती लोक आलेली आहेत. असे सर्वजण आले ना तर गावी राहायला काहीच वाटत नाही, पण कुणीच नसेल तर खूप कंटाळा येतो. आणि हे आहे आमचं घर. किती सुंदर वाटतंय घर यार, असं लांबून पाहिल्यावर. बाप रे. <laughs>
आजीबाई मुंबईत राहिलेली चांगले.
तर आता एकदा काहीतरी करत काहीतरी.
नाही नाही करायला
काय नाही
नको नको काहीच नको, आता जेवून आलोय आम्ही.
उन्हातान्हाचं काही करू नको, जेवले आता.
जेवलो आणि इकडं चालू
नाही तर मग तुला म्हणलं असं जेवायलाच दे म्हणलं असतं. आता जेवून आले ना तिथे.
आलो.
नाही जेवून आले.
नाही तिकडून दळून आणलं ना बाजरी. हा दळूनच आणलं तिकडूनच बाबल शेतातून.
पाहता तुम्ही. परसू तात्या.
नाही नाही, मी चहाच नाही पित.
कोरा चहा लय जोरात आहे.
नको.
एकदा पिऊन बघ. अरे काकी, काकी जायचं चहा पिऊन बघ.
काकी काय करती? नको, आम्ही आता जेवून आले काका.
अरे.
हा बघा, हे आमच्या घरातील आतील एरिया आहे. जिकडे तिकडे बघावं तिकडे तुम्हाला पसाराच दिसेल, धान्याच्या गोण्याच दिसतील. त्यातला मला संपूर्ण घर दाखवता येत नाहीये, so I am really very sorry. पण आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.